सॉरी, हा कसा बंद झाला मला कळलंच नाही, पण डायरेक्टली रेकॉर्डिंग बंद होऊन स्विच ऑफ झालं. असं कसं काय झालं काय कळायला मार्ग नाही. ठीक आहे. <coughs> तर तुम्ही जर का आपल्या म्हणण्याप्रमाणे पूर्वीपासनं चांगले शेअर्स जर का निवडलेले असतील तर, आणि ते मार्च फेब्रुवारीमध्ये तुम्ही जर का घेतलेले असतील तर तुम्ही ते अगदी खालच्या भावात घेतलेले आहेत. आत्ता ते सर्व शेअर्स हे पंधरा वीस टक्के वाढलेलेच आहेत. कुठलाही शेअर घ्या, पंधरा वीस टक्के वाढलेला आहे. मी फक्त चांगल्या शेअर्सची गोष्ट करतोय. आता ह्या शेअर्समध्ये तुम्हाला वाढतोय ना हे दर आठवड्याला बघत जायचंय. आता क्वार्टरली रिझल्ट्स येतील, ते रिझल्ट्स कसे आहेत हेही बघायचं आहे. ते रिझल्ट्सही इनलाईन आहेत ना, व्यवस्थित आहेत ना, खराब नाही आहेत ना, एवढं तुम्हाला बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर वाढत असेल शेअर तर तो तसाच तुमच्याकडे ठेवायचा आहे. जर वाढत नसेल तर मात्र stock edge, E D G E, stock edge नावाचा एक ॲप येतं. तर त्याच्यावरती तुम्हाला प्रत्येक स्टॉकच्या पुढं, म्हणजे स्टॉकच्या तुम्ही तो स्टॉक ओपन केलात की त्याच्या पुढं डिलिव्हरीज म्हणून सगळं तुम्हाला मिळतं. तर त्याच्यामध्ये डेली, वीकली, मंथली अशी डिलिव्हरीज मिळतात. तर त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की तो स्टॉक ॲक्युम्युलेट होतोय का. आणि शिवाय व्हॉल्यूममध्ये तुम्हाला दिसेलच की हिरव्या लाईनी जास्ती आहेत लालपेक्षा, म्हणजे रॅदर लाल लाईन अगदीच कमी आहेत किंवा असली तरी ती फार मोठी नाही आहे. हिरव्या लाईनी मात्र बऱ्यापैकी मोठ्या आहेत. आणि ॲक्युम्युलेशनवरनंही तुम्ही कॅल्क्युलेशन करून काढू शकता की या महिन्यात किती हा शेअर ॲक्युम्युलेट झालेला आहे. तो जर काय ॲक्युम्युलेट होत असेल तर ठेवा, कारण तो वर जाणार आहे नक्की. पण जर असं काही दिसलं नाही आणि दोन्ही सारखं सारखं दिसलं, इक्वल दिसलं, डिलिव्हरीजही फारशा नाही आहेत, उलट डिलिव्हरी घसरल्या आहेत आणि स्टॉकही फारसा काही वर जात नाहीये, तिथल्या तिथं खेळतोय, तर तो साईड मुवमेंट चालू झालेली आहे स्टॉकची, तर तुम्हाला त्या स्टॉकमधनं बाहेर पडायला हरकत नाही. पण लक्ष ठेवा, परत कधी तो जर का डाऊन भावात मिळाला तर तो परत विकत घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला आत्ता प्रॉफिट बुक करायचा आहे त्याच्यावर. पण जर वरवर जात असेल तर तुम्ही की बाबा एक पंचवीस टक्के वर गेला तर तुम्ही वीस टक्क्याला स्टॉप लॉस लावा, तीस टक्के गेला पंचवीस टक्केला लावा, पस्तीस टक्के गेला तीस टक्केला लावा. ज्या वेळेस तो क्लोजिंग बेसिसवरती त्या तीस टक्क्याला येईल त्यावेळेस तो विकून टाका, किंवा असं वरवर वरवर करत म्हणजे तुम्हाला प्रॉफिट हा कधी तुमचा मोठा प्रॉफिट जाणार नाही.
<coughs> किंवा तुम्ही चार्ट बघायला थोडंफार शिकला असाल, मी सांगितलंय युट्यूबवरती चार्ट बघ शिकवणारे हजारो जण आहेत, तर कोणाकडनंही ते चार्ट बेसिक सगळे शिकून घ्या. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जी म्हणजे इथं स्टॉप लावायला हरकत नाही आहे, तर तिथं स्टॉप न लावता त्याच्या अजूनही थोडा खाली स्टॉप लावा. त्याचं कारण असं आहे <clears throat> की जे तुम्हाला त्यांनी शिकवलेलं आहे ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. तर ज्यांना तुमचा स्टॉप लॉस ट्रिगर करायचा आहे आणि नंतर शेअरला वर घेऊन जायचं आहे, <coughs> सॉरी, तर ही लोक तुमचा स्टॉप लॉस ट्रिगर करणारच आहे, कारण त्यांना माहिती आहे स्टॉप लॉस सर्वांनी कुठे लावलेले आहे. तर ते ट्रिगर करणार आणि नंतर शेअरला वर घेऊन जाणार. त्याच्यामुळे स्टॉप लॉस जो तुमचा त्या कॅल्क्युलेशननी आलेला आहे त्याच्या किमान एक दोन तीन टक्के तरी खाली लावा, <coughs> किंवा स्टॉप लॉस लावूच नका, मनाशी ठरवा. फक्त याच्याकरता मार्केट डेली बघत राहावं लागेल. तर असे काही काही पर्याय आहेत त्याला. ओके, मध्ये मला एकानी प्रश्न विचारलेला होता की मी फिजिकलमध्ये चांदी घेऊ का? तर फिजिकलमध्ये मोठ्या प्रमाणावर घ्यायची असल्यास तुम्ही घेऊ शकता. म्हणजे शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम असे जर का घेणार असाल एक किलो, तर काही प्रॉब्लेम नाही आहे फिजिकलमध्ये. आणि यामध्ये फार मोठा लॉस होत नाही, कारण फिजिकलमध्ये घेतल्यानंतर एक लवकर विकत नाही. डिजिटलमध्ये घेतल्यानंतर ते डेली समोर दिसत असतं, त्याच्यामुळे थोडं वाढलं की विकण्याचं टेम्पटेशन येतं. <coughs> पण त्यांना एक वर्षच ठेवायचंय, दोन वर्ष ठेवायचं आणि नंतर विकायचंच आहे. त्यांची क्वांटिटी कमी आहे. तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही ए टी एफमध्येच घ्या, ते जास्ती चांगलं आहे, कारण ए टी एफमध्ये कुठल्याही प्रकारचा टॅक्स पडत नाही आणि त्यांचं इन्कम हे मला वाटतं बारा लाखापर्यंत नसावं. तर त्याच्यामुळे ई टी एफमध्ये जरी त्यांना शॉर्ट टर्म प्रॉफिट जरी झालं, त्यांनी शॉर्ट टर्ममध्ये जरी विकले किंवा लॉंग टर्ममध्ये जरी विकले तरी ते त्यांच्या इन्कममध्ये त्यांना ॲड करता येईल. आणि बारा लाखापर्यंत इन्कम नसेल त्यांचं तर काहीच अडचण नाही, कुठेही टॅक्स येणार नाही. त्या पद्धतीत पुढे जाता येईल. शॉर्ट टर्म इन्कम तर तुम्हाला तुमच्या इन्कममध्ये ॲड करताच येतं, त्याच्यात काहीच अडचण नाही. <coughs> तर लॉंग टर्म विषयी विचारून घ्यावं लागेल की लॉंग टर्म अशी तुम्हाला साडेबारा टक्के भरावेच लागतात का, हे विचारून घ्यावं लागेल. आणि जर भरावे लागतच असतील तर शॉर्ट टर्म परत प्रॉफिट बुक करा लॉंग टर्मला जायच्या अगोदर. सोपा उपाय, परत विकत घ्या. <laughs> तर अशा प्रकारे आपल्याला पुढे जाता येऊ शकतं.
ई टी एफ बघा, आलेले आहेत विकत घ्यायच्या भावात अजूनही आहेत, पाच सात टक्केच वर आहेत. त्याच्यामुळे ह्या आठवड्याचं एक दोन तीन दिवस मार्केट बघा, दोन दिवस बघा मार्केट. जर पडत असेल तर थांबा, जर पडत नसेल तर बुधवार गुरुवार कधीतरी विकत घ्यायला हरकत नाही. एक्सपायरीच्या दिवशी घेऊ नका. जनरली बुधवारी गुरुवारी <clears throat> expiry बदलली की नाही मलाही माहीत नाही आहे, तर त्या दृष्टीने घ्यायला हरकत नाही. आपला जो आपण हेजिंग केलेलं आहे हे आपल्याला विकायचंच नाही, भले त्याच्यात टोटल लॉस झाला तरी चालेल, हे हेजिंग विकायचं नाही, कारण कुठल्याही क्षणी मार्केट पडू शकतं अशी कंडिशन मार्केटमध्ये आहे. त्याच्यानंतर गरज पडली तर आपल्याला पुढचाही हेजिंगसाठी पुढचाही पुट घ्यावा लागणार आहे, तो आपण बघू अठ्ठावीस तारखेला काय होतंय काय नाही, मार्केटची परिस्थिती कशी राहतीये त्याच्यावर आपण ठरवू. <coughs> तर सोनं चांदी कव्हर केली आपण, ई टी एफ कव्हर केला, शेअर्स कव्हर केले. याच्यामध्ये मी तुम्हाला एक अजून चांगली गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे ज्याच्यात सगळे पडतात त्या शेअर्समध्ये तुम्ही हातही घालू नका. काय होतं हे मी तुम्हाला सांगितलं. तर ही एक गोष्ट आज शिकण्यासारखी मी तुम्हाला सांगितलेली आहे, तर ती लक्षात ठेवा. म्हणजे त्याचं गणित कसं होतंय डोळ्यासमोर आणा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, दोन पार्ट झालेले आहेत. चला, रविवारचा दिवस एन्जॉय करा. Good day, bye, see you. भेटू परत उद्या.